Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
संगिताची आवड आहे, या क्षेत्रात career करायचंय, पण स्थानिक पातळीवर या कोर्सेसची माहितीच नाही, तर आता चिंता नको. आता वाईतच उपलब्ध आहे tabla, harmonium व pakhwaj वादनाचा अनुभवसिद्ध क्लास. गायन, वादन आणि अभिनयासह सर्व कलागुणांचे शास्त्रोक्त मार्गदर्शन आता आपल्या वाईमध्येच. कलेच्या जोपासनेसाठी, कलेमध्ये निपुण होण्यासाठी आपल्यासाठी आपल्याच परिसरात गायन, वादन आणि अभिनयासह सर्व कलागुणांचे शास्त्रोक्त मार्गदर्शनासाठी एकमेव ठिकाण म्हणजे संकल्प संगीत साधना केंद्र वाई. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा खालील पत्त्यावर प्रत्यक्ष भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संकल्प संगीतसाधनाकेंद्र. होय, कला क्षेत्रात निपुण होण्यासाठी आणि कलेच्या जोपासण्यासाठी आपल्यासाठी आपल्याच परिसरात गायन, वादन, अभिनयासह सर्व कलागुणांना शास्त्रोक्त मार्गदर्शनासाठी एकमेव ठिकाण संकल्प संगीतसाधनाकेंद्र. tabla, harmonium, बासरी, pakhwaj, ढोलकी याचबरोबर गायन, भजन, भावगीते व गजल शिकण्यासाठी तसेच नृत्यामध्ये BharataNatyam आणि चित्रकलेमध्ये योग्य मार्गदर्शन आणि प्रगतीसाठी आजच आपले ऍडमिशन फिक्स करा.
संकल्प क्लासेसची वैशिष्ट्ये: संगीत क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असणारे मार्गदर्शक, गुणवंत विद्यार्थ्यांना मोठ्या कलाकारांसोबत कामाची संधी, संस्थांतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन, सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांना प्रवेश खुला. Career in music आता वाईमध्येच. जर तुम्हाला किंवा तुमच्या पाल्यांना संगीत क्षेत्राची आवड असेल आणि यामध्येच career करू इच्छित असाल तर ही संधी फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा किंवा खालील पत्त्यावर प्रत्यक्ष.